महानगरपालिकेच्या विविध विभागांमध्ये दलालांची साखळी वाढल्यामुळे सामान्य जनतेची कोणतीही कामे होत नाहीत. यामुळे ते शासनाच्या विविध सुविधा आणि योजनांपासून वंचित राहतात. त्यामुळे त्वरित महापालिका प्रशासनाकडून एजंटांची दहशत थांबवावी, अशी जोरदार मागणी सदस्यांनी केली. महानगरपालिकेच्या परिषद सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या महसूल विभागाच्या प्रगती परिषदेच्या बैठकीत अधिकाऱ्यांची कार्यप्रणाली, दलालांचे त्रास, मालमत्ता कर वसुली, पीआरडी क्रमांक देताना होणाऱ्या गैरप्रकारांवर सदस्यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेतली. यावेळी महापौर मंगेश पवार म्हणाले की प्रभागांमध्ये नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांवर तात्काळ उपाययोजना करावी, कर वसुलीचे प्रमाण वाढवावे, मालमत्तांचे पुनर्मूल्यांकन करून कर आकारणी करावी. पालिकेचे आयुक्त शुभा बी यांनी सांगितले की यापुढे पालिकेच्या कोणत्याही विभागात दलालांची साखळी थांबवली जाईल. नागरिकांच्या समस्या दुर्लक्षित करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल. यावेळी उपमहापौर वाणी जोशी, विरोधी पक्षनेते मुजम्मिल डोनी, रियाज किल्लेदार, गिरीश धोंगडी व इतर सदस्य उपस्थित होते. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.